नमस्कार मित्रांनो, भगवद्गीतेच्या या महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत भगवद्गीतेचा दुसऱ्या अध्यायामधील बारावा आणि तेरावा श्लोक आणि त्याचा मराठी अर्थ. तर श्लोक असा आहे, न त्वे वाहम जासुनासम न त्वं नेमे जनाधिपः न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. तर या श्लोकामध्ये आपल्याला डेल्फी येथील अपोलो मंदिरावरच्या दारावर ग्नोथी सीटन किंवा स्वयंला जानो हा शब्द कोरलेला आहे. एथेन्समधील एथेन्समधील विद्वान सुक सुकरातला लोकांना एथेन्समधील विद्वान सुकरातला लोकांना आपल्यातील प्रकृती शोधण्याची प्रेरणा देणे आवडायचे. तिथेही एक स्थानिक दंतकथा अशी आहे की एकदा सुकरात एखाद्या मार्गाने चालला होता. आपल्या गहन दार्शनिक चिंतनात मग्न सुकरात जेव्हा अचानक एखाद्या व्यक्तीशी धडकला तेव्हा तो व्यक्ती रागात बडबडला, तुम्ही पाहू शकत नाही का तुम्ही कुठे चालत आहात, तुम्ही कोण आहात? सुकरात परिहास करत उत्तर देतो, माझे प्रिय मित्र, मी गेली चाळीस वर्षांपासून या प्रश्नाचे उत्तर शोधत आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर माहीत असेल की मी कोण आहे तर कृपया मला सांगा. तर वैदिक परंपरेतील जेव्हा ईश्वरीय ज्ञानाची शिकवण दिली जात होती तेव्हा प्रायः याचा प्रारंभ आत्मज्ञानाच्या शिकवणीने होतो. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत देखील या दृष्टिकोनाचा प्रसार केला आहे. त्यांचा खालील संक्षिप्त संदेश सुकरातच्या हृदयाला देखील शिवून जातो. श्रीकृष्ण आपल्या दिव्य उपदेशाच्या प्रारंभात हे वर्णन करीत आहेत की ज्या अस्तित्वाला आपण स्वयं असे म्हणतो तो एक आत्मा आहे, न की भौतिक शरीर, आणि तो भगवानसारखा नित्य आहे. श्वेताश्वेत रोपनिषदात याचं वर्णन मिळतं. तर या श्लोकामध्ये भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण असे सांगत आहेत की सृष्टी तीन तत्वांच्या मिश्रणाने तयार झाली आहे. पहिला म्हणजे परमात्मा, दुसरं म्हणजे आत्मा आणि तिसरं म्हणजे माया. हे तीनही तत्व नित्य आहेत, म्हणजेच कधीही नष्ट न होणारे आहेत. जर आपण असे मानले की आत्मा अमर आहे तर भौतिक शरीराच्या मृत्यूनंतरही जीवन हे मानणे तर्कसंगत आहे, कारण आत्मा ही भौतिक शरीरापेक्षा वेगळी आहे आणि ती भौतिक शरीरापासून वेगळी असतेच.
तर पुढचा श्लोक म्हणजे श्लोक तेरावा. तर हा श्लोक खूप महत्त्वाचा आहे. श्लोक असा आहे, देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्रा तथा देहांतर प्राप्तिर्श्री रस्त्रत्र न मुह्यति. एका जन्मातून दुसऱ्या जन्मात आत्म्याचे स्थलांतर करण्याचे तत्व श्रीकृष्ण अचूक तर्काने सिद्ध करतात. ते समजावून सांगतात की कोणत्याही माणसाच्या आयुष्यात त्याच्या शरीरात बालपणापासून तारुण्यापर्यंत, परिपक्वतेपर्यंत आणि नंतर वृद्धापकाळापर्यंत बदल होत राहतात. आपल्या शरीरातील पेशी पुन्हा पुन्हा निर्माण होत राहतात, अशी माहिती आधुनिक विज्ञान देखील प्रदान करते. जुन्या पेशी नष्ट झाल्या की त्यांची जागा नवीन पेशी घेतात. एका अंदाजानुसार सात वर्षात आपल्या शरीरातील सर्व पेशी नैसर्गिकरित्या बदललेल्या असतात. या व्यतिरिक्त पेशींमधील रेणू अधिक वेगाने बदलतात. आपण घेतो त्या प्रत्येक श्वासाने ऑक्सिजनचे रेणू चयापचय क्रियेद्वारे आपल्या पेशींमध्ये प्रवेश करतात आणि आपल्या पेशींमध्ये अडकलेले रेणू कार्बन डायऑक्साईड म्हणून बाहेर सोडले जातात. शास्त्रज्ञांच्या मते आपल्या शरीरातील सुमारे अठ्ठ्याण्णव टक्के रेणू एका वर्षात बदलतात आणि तरीही शरीराच्या हळूहळू विकासानंतर आपण स्वतःला समान व्यक्ती समजतो, कारण आपण भौतिक शरीर नसून त्यामध्ये परमात्मा वास करत असतो. तर या श्लोकामध्ये देहे म्हणजे शरीर आणि देही म्हणजे शरीराचा स्वामी किंवा आत्मा. श्रीकृष्ण अर्जुनाचे लक्ष वेधून घेतात की शरीरात फक्त एक जीव होईपर्यंत हळूहळू बदल होत राहतात, तर आत्मा अनेक शरीरात प्रवेश करत असतो. त्याचप्रमाणे मृत्यूच्या वेळी ते दुसऱ्या शरीरात प्रवेश करते. वास्तविक पाहता ज्याला आपण धर्मनिरपेक्ष भाषेत मृत्यू असे म्हणतो तो म्हणजे केवळ आत्म्याचे त्याच्या जुन्या निष्क्रिय शरीरापासून वेगळे होणे, आणि ज्याला आपण जन्म म्हणतो ते म्हणजे आत्म्याचा कुठेही नवीन शरीरात प्रवेश करणे असं होय. हे पुनर्जन्माचे तत्व आहे. आधुनिक युगातील बहुतेक तत्वज्ञानानेही पूर्वजन्माची संकल्पना विकसित केली जाते, स्वीकारली जाते. हा हिंदू, जैन आणि शीख धर्माचा अविभाज्य भाग आहे. बौद्ध धर्मात महात्मा बुद्धांनी त्यांच्या मागील जन्मांची वारंवार चर्चा केली आहे. बहुतेक लोकांना हे माहीत नाही की पुनर्जन्म हा देखील पाश्चात्य तत्वज्ञानाच्या विश्वास प्रणालीचा एक मोठा भाग होता. तर प्राचीन काळी विशिष्ट पाश्चात्य धर्मांच्या प्रसिद्ध विचारवंतांनी आणि पायथागोरस, प्लेटो आणि सॉक्रेटिस सारख्या तत्वज्ञानाच्या मंडळींनी पूर्वजन्माचे सत्य स्वीकारले, पुनर्जन्माचे सत्य स्वीकारले आणि या संदर्भात त्यांच्या कल्पनांमध्ये ऑर्फिझम, हर्मेटिसिझम, निओप्लॅटोनिझम, मॅनिचेइझम आणि ज्ञानवाद यांचा समावेश होता.
अब्राहमिक धर्माच्या मुख्य विचारधारेतील तीन प्रमुख धर्मांचा गूढवाद देखील पुनर्जन्माच्या कल्पनेला समर्थन देतो. संबंधित उदाहरणांमध्ये जाबेस यांचा समावेश होतो, ज्यांनी कबलाह, ख्रिश्चन, कॅथर्स आणि मुस्लिम शिया पंथ जसे की अलावाईट शिया आणि ड्रूस यांचा अभ्यास केला. उदाहरणार्थ, पाश्चात्य धर्मांमध्ये महान प्राचीन ज्यू इतिहासकार जोसेफने त्यांच्या लेखनात वापरलेली भाषा आणि त्यांच्या काळात प्रचलित मुहावरे आणि सार हे कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पुनर्जन्मावर विश्वास असल्याचा पुरावा दिसून येते. तर गिलगुल नेशामोत किंवा आत्म्याचे रोलिंग या वाक्यावर आधारित ज्यू कबलाहलमध्ये पुनर्जन्माची कल्पना निश्चितपणे वर्णन केलेली आहे. महान सूफी गूढ कवी मौलाना जलालुद्दीन रुमी यांनी असे लिहिले आहे की मी दगड होऊन मेले तर झाड झालो. जर मी वनस्पती म्हणून मेले असते तर मी प्राणी बनले असते. जर मी प्राण्याच्या रूपात मरण पावले असते तर मी मनुष्याच्या रूपात जन्म घेतला असता. मग मला मरणाची भीती का वाटावी? मला मृत्यूनंतरचे निम्न जीवन कधी प्राप्त झाले? जर मी माणूस म्हणून मेले तर मी देवदूत होईन. प्राचीन काळी अनेक ख्रिश्चनांचा पुनर्जन्म या संकल्पनेवर विश्वास होता. ख्रिस्ती इतिहासावरून आपल्याला माहीत आहे की तीनशे पंचवीस ए डी मध्ये नायसिया नावाच्या शहराच्या परिषदेने पुनर्जन्मावर चर्चा करण्यासाठी एक धार्मिक परिषद आयोजित केली होती, जी नंतर धर्माच्या विरोधात घोषित करण्यात आली. लोकांच्या जीवनात अप्रत्यक्षपणे हस्तक्षेप करण्यासाठी चर्चच्या अधिकारांमध्ये वाढ करण्याची घोषणा करण्यात आली. याआधी पुनर्जन्माची कल्पना संकल्पना सामान्यतः स्वीकारली जात होती. येशूने अप्रत्यक्षपणे हा सिद्धांत आपल्या शिष्यांना समजावून सांगितला आणि सिद्ध केला की जॉन हा त्याच्या मागील जन्मात संदेष्टा म्हणून एलिया अवतरलेला होता. तर जुन्या करारात देखील त्याचा उल्लेख आहे. ऑरिजेन महाज महान ख्रिश्चन पिता यांनी घोषित केले, सर्व पुरुषांना त्यांच्या पूर्वीच्या जन्माच्या संस्कारानुसार शरीर प्राप्त होते. विजडम ऑफ सोलोमन या पुस्तकात असे वर्णन केले आहे की सुव्यवस्थित शरीर आणि हातपाय घेऊन जन्माला येणे हे मागील जन्मातील गुण आणि सद्गुणांचे प्रतिफळ आहे. सायबेरिया, पश्चिम आफ्रिका, उत्तर अमेरिका आणि ऑस्ट्रेलियासारख्या जगातील अनेक आदिवासी जमातींमध्येही पूर्वजन्मावर विश्वास आढळतो. जर आपण अधिक अलीकडील अलीकडील शतके आणि सभ्यतेकडे लक्ष दिले तर पुनर्जन्माच्या संकल्पनेची पुष्टी अध्यात्मवाद, थिओसोफिस्टस, रेसिस्क्रुशियन्स आणि नवीन युगातील अनुयायी यांच्यासारख्या ग्रंथांद्वारे केली जात आहे.
या व्यतिरिक्त वैज्ञानिक क्षेत्रातील मोठ्या विद्यापीठांमध्ये पुनर्जन्म संकल्पनेचा अजूनही गांभीर्याने अभ्यास केला जात आहे. याचे उदाहरण सध्याच्या आधुनिक शतकांमध्ये व्हर्जिनिया विद्यापीठातील डॉक्टर इयान स्टीव्हन्स आणि डॉक्टर जिम टकर यांनी केलेल्या कार्यानुसार दिस दिसून येते. पुनर्जन्माचा सिद्धांत स्वीकारल्याशिवाय दुःख, अराजकता आणि अपूर्णतेची कारणे शोधणे कठीण आहे. म्हणूनच अनेक पाश्चात्य विचारवंतांनी या सिद्धांतांवर विश्वास ठेवला. व्हर्जिल आणि ओव्हिड यांनी स्वतः या धार्मिक तत्वांचा थेट आदर केला आहे. जर्मन तत्वज्ञ गोएथे, फिचे, शेलिंग आणि लेसिंग यांनीही हे मान्य केले आहे. युंग, स्पेन्सर आणि मॅक मुलर सारख्या यांच्यासारख्या आधुनिक काळातील इतर तत्वज्ञांनी पुनर्जन्माच्या धार्मिक सिद्धांताचे समर्थन केले आहे. येथे ब्रॉईंग, रोसेटी, टेनिसन आणि वर्ड्सवर्थ ही पाश्चात्य कवींची कवींची नावे आहेत ज्यांनी पुनर्जन्मावर विश्वास ठेवला होता. तर हे सगळं सांगण्याचं कारण असं की श्रीकृष्णाने आधीच स्पष्ट केले आहे की ज्ञानी माणूस कधीही शोक करत नाही. पण वास्तव हे आहे की आपण सुख आणि दुःख अनुभवतो, याची कारणे काय आहेत? तर पुढील श्लोकात देव ही संकल्पना स्पष्ट करतात. तर आपण पाहूया पुढील भागामध्ये श्लोक चौदा आणि पंधरा आणि त्याचा मराठी अर्थ.